श्री व्यंकटेश स्तोत्र। श्री गणेशाय नमः. श्री व्यंकटेशाय नमः. ओम नमो जी हेरंबा, सकळादी तू प्रारंभा, आठवणी तुझी स्वरूप शोभा, वंदन भावे करीतसे. नमन माझे हंसवाहिनी, वागवरदे विलासिनी, ग्रंथ वदावया निरूपणी, भावार्थ खणी जया माझी. नमन माझे गुरुवर्या, प्रकाश रूपा तू स्वामीया, स्फूर्ती द्यावी ग्रंथ वदावया, जेणे श्रोतया सुख वाटे. नमन माझे संत सज्जना आणि योगिया मुनिजना, सकळ श्रोतया साधुजना, नमन माझे साष्टांगी. ग्रंथ ऐका प्रार्थना शतक, महादोषासी दाहक, तोषोनिया वैकुंठनायक, मनोरथ पूर्ण करील. जय जयाजी व्यंकटरमणा, दयासागरा परिपूर्णा, परंज्योती प्रकाश गहना, करीतो प्रार्थना श्रवण कीजे. जननी परित्वा पाळिले, पीतया परित्वा सांभाळिले, सकळ संकटापासून रक्षिले, पूर्ण दिदले प्रेमसुख. हे अलौकिक जरी मानावे, तरी जग हे सृजिले आघवे, जनक जननी पण स्वभावे, सहज आले अंगासी. दीनानाथा प्रेमासाठी, भक्त रक्षिले संकटी, प्रेम दिदले अपूर्व गोष्टी, भजनासाठी भक्तांच्या. आता परिसावी विज्ञापना, कृपाळुवा लक्ष्मी रमणा, मज घालोनी गर्भाधाना, अलौकिक रचना दाखविली. तुझ न जाणता झालो कष्टी, आता दृढ तुझे पायी घातली मिठी. कृपाळुवा जगजेठी, अपराध पोटी घाली माझे. माझी या अपराधांच्या राशी, भेदोनी गेल्या गगनासी. दयावंता ऋषिकेशी, आपुल्या ब्रिदासी सत्य करी. पुत्राचे सहस्र अपराध, माता काय मानी तयाचा खेद. तेवी तू कृपाळू गोविंद, माय बाप मजलागी. उडदान माझी काळे गोरे, काय निवडावे निवडणारे. कुचली या वृक्षाची फळे, मधुर कोठोनी असतील. अराटी लागी मृदुल, कोठोनी असेल कृपावंता. पाषाणासी गुल्मलता, कैसी या परी फुटतील.
आपादमस्तकावरी अन्यायी, परी तुझे पदरी पडलो पाही. आता रक्षण नाना उपायी, करणे तुझे उचित. समर्थाचिये घरीचे श्वान, त्यासी सर्वही देती मान. तैसा तुझा म्हणवितो दीन, हा अपमान कवणाचा. लक्ष्मी तुझे पायातळी, आम्हा भिक्षेसी घालोनी झोळी. येणे तुझे ब्रिदावळी, कैसे राहील गोविंदा. कुबेर तुझा भांडारी, आम्हा फिरविसी दारोदारी. यात पुरुषार्थ मुरारी, काय तुजला पैयाला. द्रौपदीसी वस्त्रे अनंता, देत होतासी भाग्यवंता. आम्हा लागी कृपणता, कोठोनी आणील गोविंदा. मावेची करुनी द्रौपदी सती, अन्ने पुरविली मध्यरात्री. ऋषीश्वरांच्या बैसल्या पंक्ती, तृप्त केल्या क्षणमात्रे. अन्नासाठी दाही दिशा, आम्हा फिरविसी जगदीशा. कृपाळुवा परमपुरुषा, करणा कैसी तुझ नये. अंगीकारिया शिरोमणी, तुझ प्रार्थितो मधुरवचनी. अंगीकार केलिया जणी, मज हातीचे न सोडावे. समुद्रे अंगीकारिला वडवानळ, तेणे अंतरी होतसे विव्हळ. ऐसे असोनी सर्व काळ, अंतरी साठविला तयाने. कूर्मे पृथ्वीचा घेतला भार, तेणे सोडिला नाही बडिवार. एवढा ब्रह्मांड गोळ थोर, त्याचा अंगीकार पै केला. शंकर धरिले हळाहळ, तेणे निळवर्ण झाला गळा. परित्यागिले नाही गोपाळा, भक्तवत्सला गोविंदा. माझ्या अपराधांच्या परी, वर्णिता शिणली वैखरी. दुष्टपतित दुराचारी, अधमाहुनी अधम. विषयासक्त मंदमती आळशी, कृपण कुव्यसनी मलिन मानसी. सदा सर्व काळ सज्जनासी, द्रोह करी सर्वदा. वचनोक्ती नाही मधुर, अत्यंत जनासी निष्ठुर. सकळा पामरा माझी पामर, व्यर्थ बडिवार जगी वाजे. काम क्रोध मदमत्सर, हे शरीर त्याचे बिढार. कामकल्पनेसी थोर, दृढ येथे केला असे. अठरा भार वनस्पतींची लेखणी, समुद्र भरला मशी करुनी. माझे अवगुण लिहिता धरणी, तरी राहिले न जाती गोविंदा. ऐसा पतित मी खरा, तरी तू पतित पावन शारंगधरा. तुवा अंगीकार केलिया गदाधरा, कोण दोष गुण गणिल. नीच रतली रायासी, तीसी कोण म्हणेल दासी. लोह लागता परिसासी, पूर्वस्थिती मग कैची. गावीचे होते लेंडे ओळ, गंगेसी मिळता गंगाजळ. काकविष्टेचे झाले पिंपळ, तयासी निंद्य कोण म्हणे. तैसा कुजाती मी अमंगळ, परी तुझा म्हणवितो केवळ. कन्या देऊ नियाकुळ, मग काय विचारावे. जाणत असता अपराधी नर, तरी का केला अंगीकार. अंगीकारावरी अव्हेर, समर्थेन केला पाहिजे.
धाव पावरे गोविंदा, हाती घेऊनिया गदा, करी माझ्या कर्मांचा चेंदा. सच्चिदानंदा श्रीहरी, तुझ्या नामाची अपरिमित शक्ती, तेथे माझी पापे किती. कृपाळुवा लक्ष्मीपती, बरवे चित्ती विचारी. तुझे नाम पतित पावन, तुझे नाम कलिमल दहन, तुझे नाम भवतारण, संकटनाशन नाम तुझे. प्रार्थना ऐका आता कमळापती, तुझे नामी राहो माझी मती. हेची मागतो पुढता पुढती, परंज्योती व्यंकटेशा. तू अनंत तुझी अनंत नामे, तया माझी अति सुगमे. मी अति अल्पमती प्रेमे, स्मरुनी प्रार्थना करीतसे. श्री व्यंकटेशा वासुदेवा, प्रद्युम्नानंता केशवा, संकर्षणा श्रीधरा माधवा, नारायणा आदिमूर्ती, पद्मनाभा दामोदरा, प्रकाश गहना परात्परा, आदि अनादि विश्वंभरा, जगदुद्धारा जगदीशा, कृष्णा विष्णू ऋषिकेशा, अनिरुद्धा पुरुषोत्तम परेशा, नरसिंह वामन भार्गवरेशा, बौद्ध कलंकी निजमूर्ती, अनाथ रक्षका आदिपुरुषा, पूर्ण ब्रह्म सनातन निर्दोषा, सकळ मंगळ मंगळाधीशा, सज्जन जीवना सुखमूर्ती, गुणातीत गुणज्ञा, निजबोध रूपा निमग्ना, शुद्ध सात्विका सुज्ञा, गुणप्राज्ञा परमेश्वरा, श्रीनिधी श्रीवत्सलांछनधरा, भयकृद भयनाशना गिरिधरा, दुष्टदैत्य संहार करा, वीरा सुख करा तू एक. निखिल निरंजन निर्विकारा, विवेक रवाणी वैरागरा, मधु मधुर दैत्य संहार करा, असुरमर्दना उग्रमूर्ती, शंखचक्र गदाधरा, गरुड वाहना भक्तप्रिय करा, गोपी मनरंजना सुख करा, अखंडित स्वभावे, नाना नाटक सूत्रधारिया, जगद्व्यापका जगद्वर्या, कृपा समुद्रा करुणालया, मुनिजनदेया मूळमूर्ती, शेषशयना सार्वभौमा, वैकुंठवासिया निरुपमा, भक्त कैवारिया गुणधामा, पाव आम्हा ये समयी. ऐसी प्रार्थना करुनी देवीदास, अंतरी आठविला श्री व्यंकटेश, स्मरता हृदयी प्रगटला ईश, त्या सुखासी पार नाही. हृदयी आविर्भवली मूर्ती, त्या सुखाची अलौकिक स्थिती, आपुले आपण श्रीपती, वाचे हाती वदवितसे. ते स्वरूप अत्यंत सुंदर, श्रोती श्रवण कीजे सादर, सावळी तनु सुकुमार, कुंकुमाकार पादपद्मे, सुरेख सरळ अंगोळिका, नखे जैसी चंद्ररेखा, गोटी व सुनीळ अपूर्व देखा, इंद्रनीळाचिये परी, चरणी वाळे घागरिया, वाकीवरत्या गुजरिया, सरळ सुंदर पोटरिया, कर्दळी स्तंभाचिये परी, गुडघे मांडिया जानुस्थळ, कटी तटी किंकिणी विशाळ, खालते विश्व उत्पत्ती स्थळ, वरी झळाळे सोनसळा, कटीवरते नाभिस्थान, जेथोनी ब्रह्मा झाला उत्पन्न, उदरी त्रिवळी शोभे गहन, त्रैलोक्य संपूर्ण जया माझी, वक्षस्थळी शोभे पदक, पाहोनी चंद्रमा अधोमुख, वैजयंती करी लखलख, विद्युल्लतेचिये परी. हृदयी श्रीवत्सलांछन, भूषण मिरवी श्री भगवान, तयावर्ते कंठस्थान. जयासी मुनिजन अवलोकिती. उभय बाहुदंड सरळ, नखे चंद्रा परिसते जाळ, शोभती दोन्ही करकमळ, रातोत्पलाचिये परी. मनगटी विराजती कंकणे, बाहुवटी बाहुभूषणे, कंठी लेली आभरणे, सूर्यकिरणे उगवली. कंठावरुते मुखकमळ, हनुवटी अत्यंत सुनीळ, मुखकमळा अतिनिर्मळ, भक्त स्नेहाळ गोविंदा. दोन्ही अधरांमाझी दंतपंगती, जीवा जैसी लावण्य ज्योती, अधरामृत प्राप्तीची गती, ते सुख जाणे लक्ष्मी. सरळ सुंदर नासिक, जेथे पवनासी झाले सुख, गंडस्थळीचे तेज अधिक, लखलखीत दोन्ही भागी. त्रि त्रिभुवनीचे तेज एकवटले, बरवेपण सिगेसी आले, दोन्ही पाय तानी धरिले, तेच नेत्र श्रीहरीचे. व्यंकटा भ्रुकुटिया सुनिळा, कर्णद्वयांच्या अभिनव लीळा, कुंडलांच्या फाकती कळा, तो सुख सोहळा अलौकिक. भाळ विशाळ सुरेख, वरती शोभे कस्तुरी टिळक, केशकुरळे अलौकिक, मस्तकावरी शोभती. मस्तकी मुकुट आणि किरीटी, सभोवती झिळमिळ्यांची दाटी, त्यावरी मयूर पिशाची वेटी. ऐसा जगजेठी देखिला, ऐसा तू देवाधिदेव, गुणातीत वासुदेव, माझी या भक्तिस्तव सगुण रूप झालासी. आता करू तुझी पूजा, जगज्जीवना अधोक्षजा, आर्षभावार्थ हा माझा, तुझ अर्पण केला असे. करुनी पंचामृत स्नान, शुद्धोमृत वरी घालून, तुझ करू मंगल स्नान. पुरुष सुक्ते करुनिया, वस्त्रे आणि यज्ञोपवीत, तुझ लागी करू प्रीत्यर्थ, गंधाक्षदा पुष्पे भवत, तुझ लागू समर्पू. धूप दीप नैवेद्य फलतांबूल दक्षिणा शुद्ध, वस्त्रे भूषणे गोमेद पद्मरागादी करुनी, भक्तवत्सला गोविंदा, ही पूजा अंगीकारावी परमानंदा. नमस्कार करुनी पादारविंदा, मग प्रदक्षिणा आरंभली. ऐसा षोडशोपचारे भगवंत, यथाविधी पूजला हृदयात, मग प्रार्थना आरंभिली बहुत, वरप्रसाद मागावया. जय जयाजी श्रुतिशास्त्र आगमा, जय जयाजी गुणातीत परब्रह्मा, जय जयाजी हृदयवासिया रामा, जगद्गुरु जगदुद्धारा जगद्गुरु, जय जयाजी पंकजाक्षा, जय जयाजी कमळाधीशा, जय जयाजी पूर्णपरेशा, अव्यक्त व्यक्ता सुखमूर्ती, जय जयाजी भक्तरक्षका, जय जयाजी वैकुंठनायका, जय जयाजी जगत्पालका, भक्तासी सखा तू एक, जय जयाजी निरांजना, जय जयाजी परात्पर गहना, जय जयाजी शून्यातीत निर्गुणा, पर परिसावी माझी विज्ञापना एक.
मजलागी देई ऐसा वर, जेणे घडेल परोपकार, हेची मागणे साचार, वारंवार प्रार्थितसे. हा ग्रंथ जो पठण करी, त्यासी दुःख नसे संसारी, पठण मात्रे चराचरी, विजयी करी जगाते. लग्नार्थियाचे व्हावे लग्न, धनार्थियासी व्हावे धन, पुत्रार्थियाचे मनोरथ पूर्ण, पुत्र देऊनी करावे. पुत्र विजयी आणि पंडित, शतायुषी भाग्यवंत, पितृसेवेसी अत्यंत रत, जयाचे चित्त सर्व काळ, उदार आणि सर्वज्ञ, पुत्र देई भक्ता लागून, व्याधिष्टांची पीडाहरण, तत्काळ कीजे गोविंदा. क्षय अपस्मार कुष्ठादिरोग, ग्रंथपठणे सरावा भोग, योगाभ्यासी योग, पठण मात्रे साधावा, दरिद्री व्हावा भाग्यवंत, शत्रूचा व्हावा निपात, सभा व्हावी वश समस्त, ग्रंथपठणे करुनिया. विद्यार्थ्यासी विद्या व्हावी, युद्धी शस्त्रे न लागावी, पठणे जगात कीर्ती व्हावी, साधू साधू म्हणूनिया, अति व्हावे मोक्ष साधन, ऐसे प्रार्थनेसी दिजे मन, एवढे मागतो वरदान, कृपा निधे गोविंदा. प्रसन्न झाला व्यंकटरमण, देवीदासासी दिदले वरदान, ग्रंथाक्षरी माझे वचन, यथार्थ जाण निश्चयसी. ग्रंथी धरोनी विश्वास, पठण करील रात्रंदिवस, त्या लागी मी जगदीश, क्षण एक न विसंबे. इच्छा धरोनी करील पठण, त्याचे सांगतो मी प्रमाण, सर्व कामनेसी साधन, पठण एक मंडळ. पुत्रार्थियाने तीन मास, धनार्थियाने एकवीस दिवस, कन्यार्थियाने षण्मास, ग्रंथ आदरे वाचावा. क्षय अपस्मार कुष्ठादिरोग इत्यादी साधने प्रयोग, त्यासी एक मंडळ सांग, पठणे करुनी कार्यसिद्धी. हे वाक्य माझे नेमस्त, ऐसे बोलला श्री भगवंत. साची न मान मानी जयाचे चित्त, त्यासी अदप्पात सत्य होय. विश्वास करील ग्रंथपठणी, त्यासी कृपा करील चक्रपाणी. वर दिदला कृपा करुनी, अनुभवे कळो येईल. गजेंद्राचिया आकांतासी, कैसा पावला ऋषिकेसी, प्रल्हादाचिया भावार्थासी, स्तंभातुनी प्रगटला. वज्रासाठी गोविंदा, गोवर्धन परमानंदा, उचलोनिया स्वानंद कंदा, सुखी केले तयेवेळी. वत्सासे परी भक्तासी, मोहे पानावे धेनू जैसी, मातेच्या स्नेह तुलनेसी, त्याच परी घडलेसे. ऐसा तू माझा दातार, भक्तांसी घालिसी कृपेची पाखर, हा तयाचा निर्धार, अनाथनाथ नाम तुझे. श्री चैतन्य कृपा अलौकिक, संतोषोनी वैकुंठनायक, वर दिधला अलौकिक जेणे सुख सकळासी. हा ग्रंथ लिहिता गोविंद या वचनी न धरावा भेद. हृदयी वसे परमानंद अनुभवसिद्ध सकळासी. या ग्रंथीचा इतिहास भावे बोलिला विष्णुदास. आणिक न लागती सायास पठण मात्रे कार्यसिद्धी. पार्वतीसी उपदेशी कैलासनायक पूर्णानंद प्रेमसुख. त्याचा पार न जाणती ब्रह्मादिक मुनी सुरवर विस्मित. प्रत्यक्ष प्रकटेल वनमाळी त्रैलोक्य भजत त्रिकाळी. ध्याती योगी आणि चंद्रमौळी शेषाद्री पर्वती उभा असे. देवीदास विनवी श्रोतया चतुरा प्रार्थना शतक पठण करा. जावया मोक्षाचिया मंदिरा काही न लागती सायास. एकाग्र चित्ते एकांती अनुष्ठान कीजे मध्यरात्री. बैसोनिया स्वस्थ चित्ती प्रत्यक्ष मूर्ती प्रगटेल. तेथे देहवासासी नुरे ठाव ऐ अवघा चतुर्भुज देव. त्याचे चरणी ठेवोनी भाव वरप्रसाद मागावा. इति श्रीदेवीदास विरचितं श्री व्यंकटेश स्तोत्रं संपूर्णं. श्री व्यंकटेशार्पणमस्तु.